शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी त्यांनी दानवेंना 8 दिवस स्फोट घडवतील आणि कदाचित येत्या लोकसभेच्या आमच्याकडून लढू शकतात असं चक्क वक्तव्य देखील केलं आहे.
अंबादास दानवे हे माझे खास मित्र आहेत. अंबादास दानवे साहेब या 8 दिवसामध्ये स्फोट घडून टाकतील आणि 100% आमच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करतील. 2-4 दिवसामध्ये अंबादास दानवेचं नाव आमच्याकडूनच काय येऊ नये.
अंबादास दानवे की बाकी आमदारांच्या खिशामध्ये विकास कामांच्या चिठ्ठ्या वगैरे निघतात, परंतु तुमच्या खिशामध्ये आकड्याची चिठ्ठी निघतात असं दानवे म्हणतात.
अंबादास दानवे हे माझे खास मित्र आहेत, ध्यानात ठेवा. आलं का लक्षात? अंबादास दानवे आजही त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेते आहेत, पण मी जर त्या ठिकाणी गेलो तर तुम्हाला सांगतो त्यांचे जे आमदार असतात त्यांना बाजूला करतात आणि सांगतात मेरा दोस्त आ गया, इधर आओ, इधर बैठो. म्हणजे ही प्रतिमा अंबादास दानवेच्या आता हे स्टेजवर गेल्याच्या नंतर तो तुम्हाला सांगतो बोलणं उचित आहे. त्याच्यामुळं काही अंबादास दानवे साहेबाबद्दल बोलण्याचं काही मला वाटतं की अंबादास दानवे साहेब या 8 दिवसामध्ये स्फोट घडून टाकतील आणि 100% आमच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करतील.
पण दानवे साहेब तुमचे मित्र आहे म्हणतात, मग खरेंसोबत भांडणं करू नका असं तुम्ही सांगणार का त्यांना?
मी फक्त तुम्हाला एवढंच सांगल की त्या ठिकाणी अंबादास दानवेलाही जर उमेदवारी दिली तर चांगलंच राहिलो. असं कसं, चांगला माणूस आहे, विरोधी पक्ष नेता आहे, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून त्या माणसाने काम केलंय त्या उबाठा गटाकडून.
कोणत्या पक्षाकडून?
आलं का लक्षात? त्याच्यामुळं दिली तिकडून उमेदवारी तर लढवतील ते, काय हरकत आहे. पण त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की असं होऊ शकतंय कदाचित 2-4 दिवसामध्ये अंबादास दानवेचं नाव आमच्याकडूनच काय येऊ नये अशी परिस्थिती.